आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक नमो मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांनी केला मोठा जल्लोष. नाशिक येथे दिंडोरी रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आरोग्य विज्ञान विद्यापीठ दिंडोरी रोड या महामार्गावर नमो मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलजी ढिकले यांच्या हस्ते फुगे सोडून व झेंडा दाखवून मॅरेथॉनची सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते अरुणजी पवारसाहेब, माजी महापौर रंजनाताई भानसी मॅडम, नमो चषकचे संयोजक अमितजी घुगे, नगरसेवक उद्धवजी निमसे, प्रियंका माने, राजेंद्र निकम, अशोक दुधारे, सागर शेलार, प्रवीण भाटे, प्रशांत वाघ, राहुल कुलकर्णी, धनंजय माने, राहुल पवार, सोमनाथ वडजे, राजू थोरात, ज्ञानेश्वर काकड, एकनाथ पगार, रोहिणी दळवी, मंगला शिंदे, अनिता सोनवणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात झुंबा डान्स सादरीकरण करण्यात आले व 5 किलोमीटर व 10 किलोमीटर धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाला सर्वप्रथम 11,111 रुपये प्रथम बक्षीस, तसेच द्वितीय बक्षीस 7,777 रुपये व तृतीय बक्षीस 5,555 रुपये ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमात 16 वर्षाखालील गटात मुली स्वप्नील चौधरी प्रथम क्रमांक तर गोविंद पांडेकर द्वितीय क्रमांक, वैष्णवी आहेर तृतीय क्रमांक, महेश राजपूत तृतीय क्रमांक, खुला प्रवर्ग 16 ते 40 वर्षापर्यंत महिला गट प्रथम सृष्टी शिंदे, द्वितीय अर्चना पाटील, तृतीय वर्षा मुलाने व पुरुष व प्रथम सावलीराम शिंदे, द्वितीय अशोक पवार, तृतीय रामदास गडाख व 60 वर्षापुढील गटात देखील 3000 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या सर्व स्पर्धकांना आमदार श्री राहुलजी ढिकले साहेब यांच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.